मोफत नेत्र तपासणी शिबिर आमदार संजय देरकर यांच्या वतीने सामाजिक उपक्रम. तीनशेहून अधिक लोकांनी शिबिराचा घेतला लाभ. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय देरकर यांनी आमदार संजय देरकर सेवा केंद्र तथा मंगेश पाचभाई मित्र परिवार यांच्या माध्यमातून आयोजित केलेले मोफत नेत्र तपासणी शिबिर एक महत्त्वाचे सामाजिक उपक्रम राबविले. या शिबिरांमध्ये लोकांना मोफत डोळ्यांची तपासणी करून दिली, तसेच गरजूंना मोफत चष्मे वाटप केले.
सर्वसामान्य सामान्य नागरिकांचे प्रश्न त्यांच्या ज्या केंद्र मंगेश पाचवे यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे.
तसेच काही रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियाच्या पुढील उपचारासाठी हॉस्पिटल येथे रवाना करण्यात आले.
महिला आणि पुरुष मिळून महात्मे हॉस्पिटल नागपूर येथे ऑपरेशनसाठी जाऊन राहिलेले आहे.
या शिबिरात तीनशेहून अधिक लोकांनी घेतला लाभ. या उपक्रमाचा उद्देश म्हणजेच सामाजिक बांधिलकीसाठी आमदार संजय देरकर सेवा केंद्र तथा मंगेश पाचभाई मित्र परिवार यांच्या माध्यमातून हे शिबिर आयोजित केल्याने समाजातील गरीब आणि गरजू लोकांना मदत होण्यासाठी या सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या सामाजिक उपक्रमासंदर्भात सौ किरणताई देरकर यांनी माहिती दिली.
नमस्कार. अडेगाव येथे आमदार सेवा केंद्र हे सुरू झालेलं आहे. सर्वसामान्य सामान्य नागरिकांचे प्रश्न, त्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या त्या माध्यमातून सोडवण्यात येणार आहे आणि हे सेवा केंद्र मंगेश पाचभाई यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. आणि या माध्यमातून आज पहिली ट्रिप महिला आणि पुरुष मिळून महात्मे हॉस्पिटल नागपूर येथे ऑपरेशनसाठी जाऊन राहिलेले आहे. परंतु या ठिकाणी जेव्हा महिला या सगळ्या मला भेटल्या तर त्यांनी सांगितलं की ताई, आमचा निराधार बंद आहे. इकडे सरकार कुठले निकष लावून मला माहिती नाही, पण कुठले निकष लावून लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे हे कळत नाही. आणि ज्या महिलांना खरोखर आधाराची गरज आहे अशा निराधार महिलांचा निराधार मात्र आणि विधवा महिलांची विधवा पेन्शन योजना ही बंद आहे. तत्काळ सरकारने याची नोंद घ्यावी आणि या सगळ्या निराधार आमच्या माता भगिनींना आधार देऊन त्यांचा निराधार सुरू करण्यात यावं अशी मी या या ठिकाणी आज शासनाला आणि सरकारला या ठिकाणी विनंती करते आहे आणि नक्कीच या गोष्टीची नोंद शासन घेईल अशी मला अपेक्षा आहे.
प्रवेश देणे सुरू आहेत. N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A B Com Com life long learning and extension certificate course in cashier Tally D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ अहमद लेआउट विठ्ठलवाडी वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.